मला वाटतं आठवडाभर उरलाय आणि अ, जरा टेन्सवाला माहोल पण आहे, लोक कमी आलेले आहेत. भरत दादा, अशा वेळी कसं आपण ऍडजस्ट करतो?
तर मुलं येत आहेत, येतील आता मुलं अजूनही.
हां
पण कसं असतं, जोपर्यंत पूर्ण सेट येत नाही तोपर्यंत आम्हाला पूर्ण ट्राय करता येत नाही.
नाही, कोण ना कोणतरी त्या जागी दुसऱ्याला आम्हाला करावाच लागतो. आता जसं आमच्या खालच्या थरातली मुलं आम्ही यांना देऊन ते थर ॲडजस्ट करावंच लागतात. थोडा ॲडजस्टमेंटचाच खेळ आहे हा दुसरा.
कुणी नाही ऐकलं तर काय तुम्ही काय तुमची दमदाटी काय असते?
नाही नाही नाही, शब्दाला मान मुलं देतात आणि ते येणार आहे, येतातच असं आहे.
नाही, काय असतं एक सिटी वाजत
ती मुलं थोडी कमी आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत आहे वर खाली ठेवायचं वगैरे. त्याच्यामुळे ते एकत्र आल्याशिवाय कळणार नाही असं होतं. ते एक जण येतो, एक जण नाही येत आहे आणि कमी मुलं असल्यामुळे जी ॲक्च्युअल शिडी लावायची आहे ती लागत नाही आहे असं होतं. मग त्याच्यामुळे श- मुलं शॉर्ट पडल्यामुळे ते वरती पाठवायला प्रॉब्लेम होतो. तर आठ थर लावायचे आहेत, आता बघू सगळेजण आल्यावरच लागतील.
जबाबदारी म्हणजे मी एक जसं आहे तसं मा- माझे मित्र म्हणजे सगळे भावंडच आहेत आम्ही. तर आम्हाला आम रिस्पॉन्सिबिलिटी असते की एखादा वरती गेला की पडल्यावर त्याला लागेल, म्हणून आम्ही काळजी घेतो प्रत्येकाची. आणि जास्त काय नाही, प्रॅक्टिस मेन आहे. प्रॅक्टिस असल्यावर सगळं काय होऊ शकतं. तर अं, पहिल्या स्टार्टिंगला तीन लावणार, मग त्याच्यावरती एक एक जसं जसं वरती जातो ना आम्ही तसं ते आम्हाला भीतीसुद्धा वाटत नाही आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही स्टेप बाय स्टेप वर जातो.